आज आपण iyatta Dahavi गणित भाग एक मधील वर्ग समीकरणे या घटकातील सरावसंच दोन पॉईंट तीन सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता या सराव संचातील पहिली तीन उदाहरणे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवली आहेत. आता आपण चौथं उदाहरण बघू. नऊ वाय वर्ग वजा बारा वाय अधिक दोन बरोबर शून्य. आता या ठिकाणी वाय वर्गाचा सहगुणक नऊ आहे. जर वाय वर्गाचा सहगुणक एक असेल तरच आपल्याला पूर्ण वर्ग पद्धतीने ते सोडवता येते. पण जर वाय वर्गाचा सहगुणक एकपेक्षा मोठी संख्या असेल तर तो ती संख्या आपल्याला घालवावी लागते. आता नऊ घालवण्यासाठी आपण दोन्ही बाजूला नऊने भागू, म्हणजे वाय वर्गाचा सहगुणक एक येईल. दिलेले समीकरण आपण अगोदर लिहून घेतलं. आता या समीकरणामध्ये दोन्ही बाजूस आपण नऊने भागू. दोन्ही बाजूस नऊने भागलं तर नऊ वाय वर्ग भागिले नऊ वजा बारा वाय भागिले नऊ अधिक दोन भागिले नऊ बरोबर शून्य भागिले नऊ. आता या ठिकाणी नऊ वाय वर्ग छेद नऊ आहे, त्या ठिकाणी नऊला नऊ निघून जाईल. नऊला नऊ निघून गेल्यानंतर फक्त वाय वर्ग शिल्लक राहील. वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. शून्य भागिले नऊ केलं तर शून्यच उत्तर येईल. आता हे आपल्याला नवीन वर्ग समीकरण मिळालं. आता हे वर्ग समीकरण आपण पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवू. आता यामध्ये वर्ग समीकरण सोडवत असताना पहिल्यांदा वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय आहे असं लिहून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये के मिळवायचा. वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय यामध्ये जर के मिळवला तर आपल्याला कंसात वाय अधिक ए कंसाचा वर्ग ही बहुपदी मिळेल. आता या बहुपदीचा आपण विस्तार करू. वाय वर्ग वजा कंसात बारा छेद नऊ कंस पूर्ण वाय अधिक के हे आपण आहे असं लिहून घेतलं. त्यानंतर आता वाय अधिक ए कंसाचा वर्ग या बहुपदीचा आपल्याला विस्तार करायचा आहे. तर तो विस्तार कसा होईल? पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिले पद आणि दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिले पद आहे वाय म्हणून वायचा वर्ग अधिक दोन गुणिले ए वाय अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणून ए वर्ग. आता सहगुणकांची तुलना करू. वाय वर्गाचा सहगुणक दोन्ही ठिकाणी एक एकच आहे. त्यानंतर वायचा सहगुणक वजा बारा छेद नऊ आहे आणि दुसरीकडे वायचा सहगुणक दोन ए आहे, म्हणून दोन ए बरोबर वजा बारा छेद नऊ.
म्हणून ए बरोबर वजा बारा छेद नऊ गुणिले दोन. दोन ए बरोबर भागा भागाकाराच्या स्वरूपात आहे, ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतल्यामुळे गुणिले झाले, म्हणून वजा बारा छेद नऊ गुणिले दोन. आता या ठिकाणी दोनने बाराला भाग जाईल, बेसख बारा. त्यानंतर आता सहाला आणि नऊला तीनने भाग जाईल, तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ. एची किंमत मिळा आपल्याला मिळाली ए बरोबर वजा दोन छेद तीन. आता एची किंमत काढली, आता आपण केची किंमत काढू. के बरोबर ए वर्ग आहे. मग आता यामध्ये एची किंमत लिहू आपण. एची किंमत आहे वजा दोन छेद तीन, ए वर्ग म्हणजे वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग. केची किंमत आपल्याला मिळाली के बरोबर चार छेद नऊ, दोनचा वर्ग चार आणि तीनचा वर्ग नऊ, म्हणून के बरोबर चार छेद नऊ. आता केची जी किंमत आपल्याला मिळाली ती दिलेल्या समीकरणात एकदा मिळवू आणि एकदा वजा करू. असे केल्याने समीकरणात कोणताही फरक पडत नाही. वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय अधिक चार छेद नऊ वजा चार छेद नऊ अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. आता वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय अधिक के याच्याऐवजी आपण काय लिहायचं, तर वर उदाहरणात आपण लिहिलेलं आहे वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय अधिक के बरोबर वाय अधिक ए कंसाचा वर्ग, कंसात वाय वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग. हे आपण वाय वर्ग वजा बारा छेद नऊ वाय अधिक चार छेद नऊ याच्या जागी लिहिलेलं आहे. आता शिल्लक काय राहिलं, वजा चार छेद नऊ अधिक दोन छेद नऊ. यामध्ये छेद समान आहे त्यामुळे छेद आपण एकदाच लिहू. म्हणून कंसात वाय वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग वजा चार अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. त्यानंतर कंसात वाय वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग आहे असं लिहिलं. आता वजा चार आणि अधिक दोन आहे म्हणजे यांची वजाबाकी होईल. चारमधून दोन गेले दोन राहिले, म्हणून वजा दोन छेद नऊ बरोबर शून्य. म्हणून कंसात वाय वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग वजा कंसात वर्गमुळात दोन छेद तीन कंसाचा वर्ग बरोबर शून्य. आता या ठिकाणी आपण ए वर्ग वजा बी वर्ग हे विस्तार सूत्र वापरू. ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. म्हणून पहिल्या कंसात वाय वजा दोन छेद तीन अधिक वर्गमुळात दोन छेद तीन कंस पूर्ण आणि दुसऱ्या कंसात वाय वजा दोन छेद तीन वजा वर्गमुळात दोन छेद तीन कंस पूर्ण बरोबर शून्य. आता यामध्ये प एक तर पहिला कंस शून्य असेल किंवा दुसरा कंस बरोबर तरी शून्य असेल. कंसात वाय वजा दोन छेद तीन अधिक वर्गमुळात दोन छेद तीन कंस पूर्ण बरोबर शून्य किंवा कंसात वाय वजा दोन छेद तीन वजा वर्गमुळात दोन छेद तीन कंस पूर्ण बरोबर शून्य. आता वर्गमुळात दोन छेद तीन आहे ते आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ.
वाय वजा दोन छेद तीन बरोबर वजा वर्गमुळात दोन छेद तीन किंवा वाय वजा दोन छेद तीन बरोबर वर्गमुळात दोन छेद तीन. आता दोन छेद तीन आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ. वाय बरोबर वजा दोन वजा वर्गमुळात दोन छेद तीन अधिक दोन छेद तीन किंवा वाय बरोबर वर्गमुळात दोन छेद तीन अधिक दोन छेद तीन. आता या ठिकाणी छेद समान आहे, मग छेद समान असेल तर अंशांची बेरीज होईल, म्हणून वाय बरोबर वजा वर्गमुळात दोन अधिक दोन छेद तीन किंवा वाय बरोबर वर्गमुळात दोन अधिक दोन छेद तीन. यानंतर पाचवं उदाहरण आहे दोन वाय वर्ग अधिक नऊ वाय अधिक दहा बरोबर शून्य. आता यामध्ये वाय वर्गचा सहगुणक दोन आहे, मग वाय वर्गचा सहगुणक एक करण्यासाठी आपल्याला प्रत्येक पदाला दोनने भागावं लागेल. दिलेले वर्ग समीकरण आपण अगोदर लिहून घेतलं. दोन्ही बाजू जर दोनने भागलं तर दोन वाय वर्ग छेद दोन अधिक नऊ छेद दोन वाय अधिक दहा छेद दोन बरोबर शून्य. आता या ठिकाणी दोन वाय वर्ग छेद दोन आहे, यामध्ये दोनला दोन निघून जाईल. त्यानंतर काय राहील, वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय अधिक दहा छेद दोन बरोबर शून्य. आता यामध्ये वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय आहे असं लिहायचं. त्यानंतर यात के मिळवायचा. यामध्ये जर के मिळवला तर आपल्याला कंसात वाय अधिक ए कंसाचा वर्ग ही बहुपदी मिळेल. आता या बहुपदीचा आपण विस्तार करू. वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय अधिक के बरोबर वाय वर्ग अधिक दोन ए वाय अधिक ए वर्ग. आता आपण सहगुणकांची तुलना करू. वाय वर्गाचा सहगुणक दोन्ही ठिकाणी एक एकच आहे. त्यानंतर वायचा सहगुणक नऊ छेद दोन आणि दोन ए आहे, म्हणून दोन ए बरोबर नऊ छेद दोन, म्हणून ए बरोबर नऊ छेद दोन गुणिले दोन. एची किंमत आपल्याला मिळाली ए बरोबर नऊ छेद चार. आता केची किंमत काढू. के बरोबर ए वर्ग आहे. एची किंमत आपल्याला मिळाली, त्यावरून आपण केची किंमत काढू. के बरोबर ए वर्ग, एची किंमत आलेली आहे नऊ छेद चार, म्हणून कंसात नऊ छेद चार कंसाचा वर्ग. केची किंमत आपल्याला मिळाली के बरोबर एक्क्याऐंशी छेद सोळा, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि चारचा वर्ग सोळा. आता केची मिळालेली किंमत आपण समीकरणात एकदा मिळवू आणि एकदा वजा करू. वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय अधिक एक्क्याऐंशी छेद सोळा वजा एक्क्याऐंशी छेद सोळा अधिक दहा छेद दोन बरोबर शून्य. आता या ठिकाणी वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय अधिक के बरोबर कंसात वाय अधिक ए कंसाचा वर्ग असंही आपण लिहू शकतो. वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन वाय अधिक एक्क्याऐंशी छेद सोळा यामध्ये या ठिक याच्याऐवजी आपण कंसात वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग लिहिलेला आहे. आता शिल्लक काय राहिलं, वजा एक्क्याऐंशी छेद सोळा अधिक दहा छेद दोन.
कंसात वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात एक्क्याऐंशी छेद सोळा वजा दहा छेद दोन कंस पूर्ण बरोबर शून्य. आता कंसात वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग आहे असं लिहून घेतलं. त्यानंतर वजाचं चिन्ह. आता या ठिकाणी छेद समान नाही. छेद समान करण्यासाठी आपल्याला दहाला आणि दोनला आठने गुणावं लागेल, म्हणजे दोन्हींचा छेद समान येईल. म्हणून कंसात वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात एक्क्याऐंशी छेद सोळा वजा दहा गुणिले आठ छेद दोन गुणिले आठ कंस पूर्ण बरोबर शून्य. त्यानंतर वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग आहे असं घेतलं, वजाचं चिन्ह, कंसात एक्क्याऐंशी छेद सोळा वजा दहा गुणिले आठ केले की ऐंशी येईल आणि दोन गुणिले आठ केले की सोळा येईल, बरोबर शून्य. यानंतर वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग आहे असं घेतलं, त्यानंतर वजाचं चिन्ह. आता या ठिकाणी सोळा छेद समान आलेला आहे, तो आपण एकदाच घेऊ. कंसात एक्क्याऐंशी वजा ऐंशी छेद सोळा बरोबर शून्य. वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग आहे असं घेतलं, त्यानंतर वजाचं चिन्ह. आता एक्क्याऐंशीमधून ऐंशी गेले, एक राहिला, एक छेद सोळा बरोबर शून्य. त्यानंतर वाय अधिक नऊ छेद चार कंसाचा वर्ग आहे असं खाली घेतलं, एक छेद सोळा हा एक छेद चारचा वर्ग आहे, म्हणून कंसात एक छेद चार कंसाचा वर्ग बरोबर शून्य. आता इथे आपण विस्तार सूत्र वापरू, ए वर्ग वजा बी वर्ग. त्याचा विस्तार काय होईल, पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. पहिल्या कंसात वाय अधिक नऊ छेद चार अधिक एक छेद चार कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात वाय अधिक नऊ छेद चार वजा एक छेद चार बरोबर शून्य. आता या ठिकाणी छेद समान आहेत, तो ते आपण एकदाच घेऊ. कंसात वाय अधिक नऊ अधिक एक छेद चार कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात वाय अधिक नऊ वजा एक छेद चार बरोबर शून्य. पहिल्या कंसात वाय अधिक दहा छेद चार, नऊ अधिक एक केलं दहा येईल आणि दहा छेद चार. दुसऱ्या कंसात वाय अधिक आठ छेद चार, नऊमधून एक गेले आठ राहिले बरोबर शून्य. आता या ठिकाणी दहा छेद चारला दोनने भाग जाईल, बे दोन्ही चार आणि बे पंचे दहा. त्यानंतर चारने आठला भाग जाईल, चार दोन्ही आठ. पहिल्या कंसात वाय अधिक पाच छेद दोन कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात वाय अधिक दोन बरोबर शून्य. आता या ठिकाणी वाय अधिक पाच छेद दोन बरोबर तरी शून्य असेल किंवा वाय अधिक दोन बरोबर तरी शून्य असेल. वाय अधिक पाच छेद दोन बरोबर शून्य किंवा वाय अधिक दोन बरोबर शून्य, म्हणून वाय बरोबर वजा पाच छेद दोन किंवा वाय बरोबर वजा दोन ही दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. यानंतर सहावं उदाहरण आहे पाच एक्स वर्ग बरोबर चार एक्स अधिक सात. आता या ठिकाणी उजव्या बाजूची जी पदे आहेत ती आपण अगोदर डावीकडे घेऊ. पाच एक्स वर्ग वजा चार एक्स वजा सात बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स वर्गचा सहगुणक पाच आहे, तो आपल्याला एक करावा लागेल. त्यासाठी आपण दोन्ही बाजूस पाचने भागू.
दोन्ही बाजूस जर पाचने भागलं तर पाच एक्स वर्ग छेद पाच वजा चार छेद पाच एक्स वजा सात छेद पाच बरोबर शून्य. या ठिकाणी पाच एक्स वर्ग छेद पाचमध्ये पाचला पाच निघून जाईल. आता एक्स वर्ग वजा कंसात चार छेद पाच कंस पूर्ण एक्स वजा सात छेद पाच बरोबर शून्य राहील. आता एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स आहे तसे लिहायचे आणि त्यात के मिळवायचा. एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स यामध्ये जर के मिळवला तर आपल्याला कंसात एक्स अधिक ए कंसाचा वर्ग ही बहुपदी मिळेल. आता या बहुपदीचा आपण विस्तार करू. एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक के बरोबर एक्स वर्ग अधिक दोन ए एक्स अधिक ए वर्ग. आता सहगुणकांची तुलना करू. एक्स वर्गचा सहगुणक एक एकच आहे दोन्हीकडे. त्यानंतर एक्सचा सहगुणक वजा चार छेद पाच आहे आणि दोन ए आहे, म्हणून दोन ए बरोबर वजा चार छेद पाच, म्हणून ए बरोबर वजा चार छेद पाच गुणिले दोन. आता या ठिकाणी दोनने चारला भाग जाईल, बे दोन्ही चार. एची किंमत आपल्याला मिळाली ए बरोबर वजा दोन छेद पाच. आता आपण केची किंमत काढू. मग के बरोबर ए वर्ग आहे. मग एची किंमत आलेली आहे वजा दोन छेद पाच, म्हणून कंसात वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग. केची किंमत आपल्याला मिळाली के बरोबर चार छेद पंचवीस, दोनचा वर्ग चार आणि पाचचा वर्ग पंचवीस. आता केची ही किंमत मिळालेली आपण वर्ग समीकरणात एकदा मिळवू आणि एकदा वजा करू. एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक चार छेद पंचवीस वजा चार छेद पंचवीस वजा सात छेद पाच बरोबर शून्य. आता यामध्ये एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक चार छेद पंचवीस म्हणजेच एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक के आहे, कारण केची किंमत चार छेद पंचवीस आलेली आहे. मग एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक के बरोबर कंसात एक्स अधिक ए कंसाचा वर्ग आहे. मग आपण यासाठी एक्स अधिक ए लिहू शकतो, कंसात एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग. हे आपण एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक चार छेद पंचवीस यासाठी लिहिलेलं आहे. आता शिल्लक काय राहिलं, वजा चार छेद पंचवीस वजा सात छेद पाच बरोबर शून्य. कंसात चार छेद पंचवीस अधिक सात छेद पाच बरोबर शून्य. एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग हे आपण आहे असं घेतलं. आता यानंतर चार छेद पंचवीस अधिक सात छेद पाच यामध्ये छेद समान नाही, ते समान करण्यासाठी आपण सात छेद पाचला पाचने गुणू म्हणजे छेद समान होईल. म्हणून कंसात चार छेद पंचवीस अधिक सात गुणिले पाच छेद पाच गुणिले पाच कंस पूर्ण बरोबर शून्य. एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग आहे असं घेतलं. त्यानंतर आता दुसऱ्या कंसात येईल चार छेद पंचवीस अधिक सात गुणिले पाच केलं तर पस्तीस येईल आणि पाच गुणिले पाच केलं तर पंचवीस येईल, म्हणजे पस्तीस छेद पंचवीस बरोबर शून्य. आता या ठिकाणी छेद समान आलेला आहे.
मग अंशांची बेरीज करायची आणि छेद एकदाच लिहायचं. म्हणून कंसात एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात चार अधिक पस्तीस छेद पंचवीस कंस पूर्ण बरोबर शून्य. कंसात एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग आहे असं घेतलं, वजा कंसात चार अधिक पस्तीस केलं तर एकोणचाळीस येईल आणि छेदस्थानी पंचवीस, एकोणचाळीस छेद पंचवीस बरोबर शून्य. पहिल्या कंसात एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग वजा कंसात वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच कंसाचा वर्ग. एकोणचाळीस कशाचा वर्ग आहे हे माहीत नाही म्हणून आपण ते वर्गमुळात लिहिलं. आता इथे आपण दोन्ही बाजूंची वर्गमुळं घेऊ. एक्स बरोबर अधिक वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच अधिक दोन छेद पाच. म्हणून एक्स बरोबर वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच अधिक दोन छेद पाच किंवा एक्स बरोबर वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच अधिक दोन छेद पाच. म्हणून एक्स बरोबर वर्गमुळात एकोणचाळीस अधिक दोन छेद पाच किंवा एक्स बरोबर वजा वर्गमुळात एकोणचाळीस अधिक दोन छेद पाच ही दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. आपला सरावसंच दोन पॉईंट तीन सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.